नमस्कार.
हं.
<laughs> असं होतं बाबा, जाऊ दे.
हां, चल चालू कर ना. हां, काय करते मग आता?
तर आहे ना, आज हे गेले होते एक्झामसाठी, तर ते येताना घोडबंदरवरून प्रॉन्स घेऊन आले, मोठी साईजवाली. इथं इत कधी पण आपल्याला छोटी साईज भेटते, त्यावेळेस त्यांनी साफ करून दिलेलं आहे, वरचं काढून दिलेलं आहे. ही त्याची बॉडी आहे आणि एकदम मोठी साईज आहे. तर येताना त्यांना दिसले, मग आम्हाला आज असं पण आम्हाला आज पापलेट आणायला जायचंच होतं, पण मग आता ते म्हणले की ते प्रॉन्स आहेत तर मी घेऊन येतो. ते बोलले की मोठ्या साईजचे आहेत, मग म्हटलं ठीक आहे घेऊन या, खूप दिवस झाले मोठ्या साईजचे खाल्ले नव्हते, तर मग घेऊन आले. तर आता मी त्याची रेसिपी बनवणार आहे. आणि आज काय झालं माहिती आहे का, हे एक्झामला गेले होते ना, तर इतक्या लांब गेले आणि त्यांना माहिती का मधमाशी चावली. मला सांगत होते की ते मधमाशांचं मध आहे विकायला, आणि नेमकं त्यांना मधमाशी पण चावली. <laughs> त्यांची हालत आता बेकार आहे. तर आता बघूया आपण त्याची रेसिपी. लॉबस्टर आता मी स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे आणि थोडेसे कटिंग करून घेणार आहे, कारण की मला फ्राय करायचे त्याच्यासाठी. आता मी हे प्रॉन्स साफ करते,
हं,
याचे ना छोटे छोटे तुकडे करून घेऊ आपण मस्त.
हं,
आणि मी फ्राय करणार आहे, फ्रायवाले बनवणार आहे
हं. रेसिपी.
फ्रायची रेसिपी बनवणार आहे. खूप दिवसांनी, खूप वर्ष झाले असतील, दोन चार लग्नाच्या आधी खाल्ले होते मी.
हां,
गॅस कमी करा. पण मी त्यांनी बरं ते वरचं कवर काढून दिलं फक्त
त्याला बोललो मी साफ करून दे.
असं
तो विचार तो विचारत होता साफ करने का पैसा, साफ करके दे दो.
काय. हम्म हम्म त्याचे पायच, त्याचे पाय इतके मोठे आहेत ना, हे बघा कसे. त्यांनी वरची बॉडी ना म्हणजे आणतानाच आहे ना, त्याच्या वरचं जे कवर राहतं ना ते त्यांनी साफ करून दिलेलं आहे, आणि हे साफ नाही केलं. आता हे बाकीचं तर मलाच काढावं लागणार आहे, त्याच्यामुळं मी काढते.
हं.
आणि त्याचे पाय तुम्ही बघू शकता किती मोठे आहेत, आणि त्याला पण काटे काटे टोचतात ना, काटे काटेरी झाड कसं राहतं सेम तसंच आहे.
टोचतात का?
आणि ह्या याच्या पायाचं ना काहीतरी आहे औषधी गुणधर्म काहीतरी आहे, पण आता तुम्हाला सांगता नाही येणार, पण नक्की काहीतरी आहे, म्हणून त्याने हे पाय असे काढून घेतलेले दिले.
ओके.
ओके,
याच्यातून हे काढलं.
पायाचं. आता आम्ही हे असं काढून घेतो, कारण की ते गॅसवर भाजायला जमणार नाही, भाजून खायचं राहतं. पण आता गॅस खूप वाया जाईल आणि उकळून घ्यायला ते इतकं कडक आहे, काट्यासारखं एकदम, त्याच्यामुळं मी ते काढून असं घेतलंय, त्याच्यामधून असं निघतंय इतकं. आता हे पण मी फ्राय करून टाकेन मस्त. जसं आपले खेकडे राहतात ना, खेकड्यांचे नांगे कसे राहतात सेम तसंच आहे. हे काढायचं एकदम खाऊन आणि हे असे फोडून काढताय. तर हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे मॅरिनेशनसाठी.
हं.
आणि हे ते पायातलं आहे त्याच्या.
हं.
बरं झालं तुम्ही काढून टाकलं पायातलं पण, है ना. मस्त भाजायला तर भाजून तर इतकं भारी लागतं.
मग
मी हे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे ब्लॅक स्पॉट.
हं.
आता त्याच्यामध्ये आपण मॅरिनेशनसाठी हळद हळद टाकून घेऊ. त्याच्यानंतर नमक, चवीनुसार नमक आपल्याला जितकं पाहिजे तितकं टाकून घ्यायचं. त्याच्यानंतर लिंबू आणि मॅरिनेशन करत आपण हे दहा ते पंधरा मिनिट ठेवून देऊया पूर्ण ते रमायला. रमून झालं का मग आपण पुढची रेसिपी बघू दहा पंधरा मिनिटांनी. माझ्याकडे सध्या मटन मसाला आहे, मटन ग्रेव्ही मसाला, तर तो पण मी ॲड करून घेते. आता हे सगळं मॅरिनेशन करून एकत्र करून घेऊ आणि मॅरिनेशनला ठेवून देऊ आणि पंधरा मिनिटांनी आपण रेसिपी बघूया. मी मस्त पंधरा मिनिट मॅरिनेशन करून घेतलेलं आहे आणि ते मस्त रमलेलं आहे. आता याच्यासाठी लागणारं साहित्य घेतलंय, आलं लसूणची पेस्ट, दोन मिरच्या घेतल्या, एक कांदा आणि कढीपत्ता घेतलाय आणि कोथिंबीर. आणि मला हे फ्राय करायचंय. आणि हा माझ्याकडे आहे दळलेला मसाला,
काय काय त्याच्यात?
त्याच्यामध्ये खोबरं, परत कांदा, टोमॅटो अर्धा असं भाजून घेतलेलं आहे, आलं लसूण बस. आणि आता मी चालू करते.
पकडा.
आता मी फ्राय करते. फ्राय. तेल गरम झालेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता मी कांदा टाकून घेते. हां, तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण पहिले कांदा परतवून घेऊ.
हा पूर्ण कांदा लाल होईस तोपर्यंत परतून घेऊ, मग बाकीचं त्याच्यात टाकून घेऊ आपण. लसूणची पेस्ट टाकते, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि ह्या दोन मिरच्या. आता मी त्याच्यामध्ये हा दळलेला मसाला टाकते, ग्रेव्हीला.
बोलो.
आता काही टाकून घेऊ आपण त्याच्यात सगळे मसाले ॲड करू थोडेसे परत त्याच्यामध्ये. मसाला मसाला आपला मस्त भाजला गेलाय. आता आपल्याला रस्सा नाही बनवायचा आहे, फ्राय बनवायचा आहे, कारण की आपल्याकडे चपाती नाही आहे. का बरे चपाती नाही आहे सांगू का? आज तुम्ही जेवायला नाही आले त्याच्यामुळं मग मी दाल खिचडी बनवली होती आणि त्यात मी एकटीच जेवली आणि दाल खिचडी आता उरलेली आहे.
हम्म. हम्म.
तर त्याच्यात आता तुम्ही हे प्रॉन्स घेऊन आले, त्याच्यामुळं मी चपाती बनवली नाही, कारण की दुपारचं उरलेलं आहे ते आपल्याला आता संपवावंच लागणार आहे.
ओके.
त्याच्यामुळं मी दुसरं काही बनवलं नाही, त्याच्यामुळं आपण आता फ्रायच करून खाऊया.
ओके.
समजलं?
ओके.
हा माझा जिरा पावडर, जिरा पावडर, धनिया पावडर, हा आमच्या घरीचा मसाला आहे. पूर्ण सगळे मसाले त्याच्यात एकत्र आहे. आणि ही आहे माझी चटणी, लाल तिखट, त्याच्यानंतर थोडीशी हळद, त्याच्यानंतर कांदा मसाला, गरम मसाला आणि त्यात परत मी हा थोडासा मटण मसाला टाकते. संपला बस. प्रॉन्स टाकून घेते. आणि हे हे काय आहे तर हे जे पायामध्ये राहतं मांस ते काढलेलं आहे, आम्ही फोडून घेतलंय. भाजायला पण भाजायला सध्या गॅसवर खूप हे गेलं असतं, त्याच्यामुळं मग म्हटलं आपण याच्यातच फ्राय करून टाकू. आणि ते पण खूप निघालंय, कमी नाही, भरपूर निघालंय,
भरले सगळं.
भरलं त्याच्यामुळं.
नाही टाकलं ते नाही टाकलं त्याच्यामुळे घ्या एकच चम्मच नमक टाकते, कारण की अगोदर आपण टाकलेलं आहे त्याच्यामुळे जर कमी वाटलंच तर मग परत टाकू. माझं प्रॉन्स रेडी आहे. आता मी हा लिंबू पिळते थोडासा.
तू तर आधी लॉबस्टर बोलली ती.
ते तुम्ही बोलले होते आणताना चुकी कोणी केली तुम्ही? मला माहिती होतं, मी खाल्लेलं होतं हे मोठेवाले प्रॉन्स, त्याच्यामुळे मला माहिती होतं हे प्रॉन्स आहे.
मला वाटलं लॉबस्टर आहे.
लॉबस्टर असंच राहतं पण ते थोडेसे वेगळे राहतात, त्याचे पाय थोडे छोटे छोटे राहतात, याचे पाय डायरेक्ट असे मोठे असे असे एकदम लूज लूज राहतात.
हम्म. हां.
आणि आता मी वरतून लिंबू मारून घेते त्याच्यावर मस्त. लिंबू मारला. आता कोथिंबीर कोथिंबीर पण टाकून घेते. झालेलं आहे माझं प्रॉन्स रेडी. आता मी त्याला प्लेटमध्ये काढते. माझी रेसिपी तयार आहे, PrawnsFry.
हम्म.
का एकदम भारी, खूपच भारी लागते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.